आपल्या दारात जर का वासुदेव आला तर आपण पुढं जा असं म्हणून त्याला हाकलून लावतो आणि दुसऱ्याला खरं तर आपल्या घरात आणून बसवण्याचं काम करतो. अशा पद्धतीनं बरंच काय काय व्हायरल होतं. आपली संस्कृती आपण जपली पाहिजे, ती टिकवली पाहिजे, हे लोकांना सोशल मीडियावरती उपदेश देणं खरंच सोपं असतं, परंतु ती संस्कृती आणि त्या संस्कृतीचा भाग होणं खरंच अवघड असतं. आपल्याकडे फेस्टिवलसारख्या प्रत्येक गोष्टी साजऱ्या होतात. 2 दिवसासाठी, 3 दिवसासाठी, 1 दिवसासाठी त्याचा उत्सव होऊन जातो, परंतु वर्षभर मात्र त्या गोष्टीचा कुणीही विचार करायला तयार होत नाही. साधा आपण एखाद्या भिकाऱ्याच्या हातात एखादी गोष्ट जर दिली ना, किंवा 5-10 रुपये दिले, त्याला काही मदत केली ना, तर त्याचे फोटो काढतो, व्हिडिओ काढतो, सोशल मीडियावरती टाकतो. मी कसा चांगला आहे, मी लोकांना कशी मदत करतो हे दाखवून द्यायचं काम करतो. आणि हाच स्वभाव कुठं कुठं आमचा नडून जातो. वासुदेव, पिंगळा, पोतराज या गोष्टी पूर्वीपासून खेड्यापाड्यामध्ये आपल्याला पाहायला मिळतात. उदरनिर्वाहासाठी, स्वतःचं पोट भरण्यासाठी कला कौशल्य म्हणता येईल किंवा जे जमल त्या गोष्टी करून किंवा ज्या नकला जमतील त्या करून ही लोकं पोट भरायचं काम करतात. परंतु वासुदेवाचं गाणंच सुंदर असतं बरं का, त्याचं आयुष्य तितकं सुंदर अजिबात नसतं. कारण की वासुदेव जितका गातो सुंदर, जितका दिसतो सुंदर किंवा ऐकायला लिहायला एखाद्या चित्रपटात आपल्याला जेवढा छान वाटतो ना, तेवढा नक्कीच त्याच्या आयुष्यात तो छान नसतो. कधी एखाद्या वासुदेव करणाऱ्या, पात्र करणाऱ्या माणसाकडे जाऊन त्याला सांगा, तुझ्या मुलाला तू वासुदेव करशील का, तर नाहीच, तो कधीच म्हणणार नाही. आणि एवढंच काय, संस्कृती जपायची असं ज्ञान सोशल मीडियावरती पाजळणाऱ्या लोकांना एखाद्याला म्हणा स्वतःच्या पोराला वासुदेव करशील का, तर त्याचं सुद्धा उत्तर नाही असणार आहे. मग संस्कृती नेमकं जपणार कोण आहे? पोतराजाचा आशीर्वाद चांगला असतो, त्याचं आयुष्य कधीच चांगलं नसतं आणि खऱ्या अर्थानं हे समजावून घेणं तितकंच गरजेचं आहे. स्वतःचा उदरनिर्वाह भागावा म्हणून ही लोकं ह्या सगळा व्यवसाय, उद्योग या सगळ्या गोष्टी करतायत, परंतु त्यांना जपणं, टिकवणं आणि ती खऱ्या अर्थानं मानसिकता आम्हाला ठेवणं तितकंच गरजेचं आहे. आज शहरात सोसायट्यामध्ये गेल्याच्यानंतर बऱ्याच तुम्हाला पाट्या पाहायला मिळतात, फेरीवाल्यांना बंदी आहे. याचा अर्थ काय आहे? याच्यात जरी वासुदेव, पोतराज, पिंगळा ह्या गोष्टी स्पष्ट लिहिल्या नसल्या तरीसुद्धा अदृश्य या गोष्टी याच्यात पाहायला मिळतात. आणि जर त्यांना बंदी असेल, तिथून त्यांना दारापडून जर हाकलून लावणार असेल, तर काय संस्कृतीच्या गप्पान गोष्टी आम्ही सोशल मीडियावरती करतोय. पिंगळा सकाळ सकाळी अंधारात येऊन आपल्या आयुष्यातला अंधकार नाहीसा करतो, पण त्याच्या आयुष्यातला, खऱ्याखुऱ्या आयुष्यातला अंधकार अजून दूर व्हायला तयार नाही. खरं तर पीस कमरेला लटकून नाचणं किंवा लोकांसमोर स्वतःची कला सादर करणं, झोळीत काहीतरी मागणं या गोष्टी खरंच सोप्या नसतात. वासुदेवाची वारी रोज आपल्या दारात येते, पण आपली वारी त्या वासुदेवाच्या दारात कधी जाणार आहे का? त्याच्या लेकरा बाळाकडे आपण कधी पाहणार आहे का? या सगळ्या गोष्टी खरंच तेवढ्या सोप्या असतात का? संस्कृती संस्कृती म्हणणाऱ्या आम्ही संस्कृतीसाठी नेमकं काय केलंय? आज जर म्हणलं तुमच्या पोराला करा वासुदेव, तुमच्या पोराला करा पोतराज, एखाद्याला पिंगळा करा आणि फिरू द्या, संस्कृती जपायची आहे म्हटल्यावर ह्या सगळ्या गोष्टी कराव्याच लागतील ना. पण कोणीच या गोष्टीला तयार होणार नाही. आमची लेकरं आम्हाला मोठी करायची आहेत, शिकवायची आहेत, डॉक्टर इंजिनियर चांगल्या पदावरती नेऊन बसवायची आहेत, मग संस्कृती कोणी टिकवायची?
खऱ्या अर्थानं या सगळ्या गोष्टीचा विचार होणं गरजेचं आहे. संस्कृती काय असते हे सगळ्यात पहिल्यांदा आपण समजावून घेणं गरजेचं आहे.